जायकवाडी धरणाविषयीची खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. या बातमीनुसार जायकवाडी धरणातून किती क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे, याचबरोबर सध्या जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये काय परिस्थिती आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, आज जायकवाडी धरणाची खूप महत्त्वाची बातमी समोर आली असून ह्या बातमीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जायकवाडीच्या धरणातून गेल्या दोन दिवसापासून लाखोच्या क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू होता, त्यामध्ये खूप मोठी घट झाली असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग पाहिला तर एक लाख दोन हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या सुरू असल्याचं आलेल्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणातून गेल्या दोन दिवसापूर्वी जर पाहिलं तर तीन लाख सात हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता, कारण जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार असा पावसाने हजेरी लावल्यामुळे पाण्याची जी आवक आहे ती तीन लाखापर्यंत देखील पोहोचली असल्याचं आकडेवारीमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यामुळेच जायकवाडीच्या पाटबंधारे विभागाला जायकवाडीच्या धरणातून सत्तावीस दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये लाखोंच्या क्युसेसमध्ये पाण्याचा विसर्ग करना करावा लागला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. ह्या लाखोच्या क्युसेसने केलेल्या विसर्गामुळे गोदाकाठच्या गावांना खूप मोठा असा फटका देखील बसला असल्याचं आपल्याला आता पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून जो पाण्याचा विसर्ग सुरू होता त्यामध्ये खूप मोठी घट झाली असल्याचं पाहण्यास मिळत असून सध्या एक लाख दोन हजार क्युसेसने जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं सांगितलं जात असून ह्या पाण्याच्या विसर्गामध्ये सायंकाळपर्यंत देखील मोठी घट होऊ शकते असं देखील सांगितलं जात आहे. कारण जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक अत्यंत कमी झाल्यामुळे पाण्याच्या विसर्गामध्ये देखील घट होत असल्याचं सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.